नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
कामगार कल्याण मंडळाकडून भांडे संच वाटप पुन्हा सुरू, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते शुभारंभ. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने 25 मे 2025 रोजी नंदुरबार येथे अत्यावश्यक सुरक्षा संच आणि घरगुती वस्तूंचे भांडे संच वाटप पुन्हा सुरू केले. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आणि जिल्ह्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित उपस्थित होत्या. बांधकाम कामगारांना मदत. युती सरकारने बांधकाम कामगारांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी कामगार विभागांतर्गत विविध योजना सुरू केल्या आहेत. याच योजनेचा एक भाग म्हणून गेल्या 2 वर्षांपासून भांडे संच आणि सुरक्षा संचांचे वाटप केले जात आहे. विकासाचे ध्येय आणि सरकारच्या योजना. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी वंचित नागरिकांना नोंदणीचा लाभ घेण्याचे आवाहन केले आणि विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडण्याचा सल्ला दिला. गावाचा आणि व्यक्तीचा विकास हेच आमचे ध्येय आहे, असे ते म्हणाले. प्रत्येक व्यक्ती आत्मनिर्भर व्हावी, बेरोजगारांना रोजगार मिळावा, बेघरांना घरे मिळावीत आणि गृहिणींना गृहउद्योग मिळावा, यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. शासनाच्या योजना प्रामाणिकपणे लोकांपर्यंत पोहोचत असल्यामुळे घरकुल, गृहउद्योग, शेती प्रक्रिया उद्योग, भांडे संच आणि सुरक्षा संच या सर्वांचा लाभ ग्रामस्थांना मिळत असल्याचे त्यांनी नमूद केले. पात्र कामगारांनी आपले कामगार कार्ड तयार ठेवावे, असे आवाहनही त्यांनी केले. महिला सक्षमीकरण आणि विविध योजनांचे फायदे. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी कामगार विभागाच्या योजनांचे महत्त्व सांगितले. प्रत्येक महिला आत्मनिर्भर बनावी हे आमचे उद्दिष्ट आहे, असे त्या म्हणाल्या. केंद्र सरकारकडे प्रयत्न करून यादी मंजूर करून घरांपासून वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांना घरे मिळवून दिल्याचे त्यांनी सांगितले. तसेच उज्ज्वला गॅस योजनेतून गरीब महिलांना आधार दिल्याचे त्यांनी नमूद केले. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी कामगार कार्डच्या माध्यमातून मिळणाऱ्या सुविधांबद्दल मार्गदर्शन केले. सरकारने नवीन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देणार असल्याचे सांगून उपस्थितांना याचा लाभ घेण्याचे आवाहन केले. हा उपक्रम कामगारांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे पाऊल असल्याचे सांगत भविष्यातही अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत अशा योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शेखर पाटील, प्रवीण पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते.